नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहात बातम्या गावाकडच्या. नाचनवेल शिवारात सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने अंजना नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आला. अनेकांच्या शेतामध्ये पाणी शिरलं. याचबरोबर राज्य क्रमांक 48 रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली. तालुक्यातील नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
आज जवळपास 3 तासापासून नाचनवेल परिसरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळं या भागातील जवळपास कपाशी, मका, सोयाबीन या पिकाचं अतोनात नुकसान होत आहे आणि हा राज्य क्रमांक 48 हा रस्ता सुद्धा वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी काहीतरी पर्यायी उपाययोजना करावी व सर्व नागरिकांना नम्र विनंती व सूचना करण्यात येते की त्यांनी या पावसामुळं जे होणारे नुकसान आहे त्याच्यासाठी सतर्क राहावे, नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
सांगली जिल्ह्यातील कणेगाव सर्व सेवा सहकारी सोसायटीची 102 वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन प्रकाश पवार हे होते, तर चेअरमन हनुमंत कांबळे तसेच सचिव बाबासो बांडे यांनी या सभेतील अहवाल वाचून दाखवला. या सभेत ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विदर्भात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे झालेल्या नुकसानाचे शेतकऱ्यांना मदत करावी असे आवाहन देखील करण्यात आले. सभेत उपस्थित असलेले वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक किशोर पाटील यांनी व्यक्त केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
संचालक, सर्व सभासद, ज्येष्ठ सभासद हजर राहिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. ह्या अहवाल सादर करत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो की बाबा आपले सचिव म्हणत होते 5% डिव्हिडंड देऊया, पण 5% नाही म्हणलं, 6% आपण पायंडा मोडायला नाही. आणि हा एक विषय आम्ही मिटिंगला घेऊन सगळ्या संचालकांनी त्याला मान्यता दिली. तसेच आज आपली संस्था चांगल्या प्रकारे चालू आहे, म्हणजे इतर खर्च किंवा हे सगळे काटेकोरपणे अगदी तंतोतंत चालू आहे. आम्ही मिटिंगला जरी असलो तर इतर खर्चात आम्ही बघतो, जरी एखादा खर्च जादा झाला तर महेश पाटील असू देत, मी असू दे, कोण असू दे, विचारतोय असं का झालं, ते आम्ही विषय हे करतो. तर आम्हाला सचिवांनी पण चांगली मदत दिली. आणि ऐनवेळच्या विषयात एक विषय मांडायचा आहे की केडर सचिव आम्हाला नको, कारण केडर सचिव आपल्याला 40,000 रुपये पगार बसणार, प्लस त्याचे 12%
नांदेड शहरात पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. शहरातील बिलाल परिसरात गोदावरी नदीच्या पुराने हाहाकार माजवला. परिसरातील नदी नाले तुडुंब वाहत असून नागरिक रात्री साखर झोपेत असतानाच त्यांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. काही घरे तर अर्धी पाण्याखाली गेली आहेत. काहींचे संसार वाहून गेले. राहते घर सोडून इतरत्र निवारा शोधू लागले. आपले जनजीवन विस्कळीत झाले. आपले जीवन वाचवत आहेत. त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. प्रशासनाने याकडे गांभीर्याने त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी. राज्य सरकारने राज्यातील शिक्षकांना आरोग्य कवच प्रदान करण्याचा निर्णय घेतला. लवकरच धर्मवीर आनंद दिघे कॅशलेस शिक्षक कुटुंब आरोग्य कवच योजना राज्यभरात लागू होणार. सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आरोग्य विभागाने या योजनेला तत्वतः मान्यता दिली असून यासाठी उच्चस्तरीय समितीही स्थापन केली. शिक्षकांसाठी कॅशलेस योजना लागू व्हावी यासाठी शिक्षक महासंघाचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडीचे प्रदेश सहसंयोजक चंद्रशेखर भोयर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करून या मागणी संदर्भात सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्या पाठपुराव्याला यश येऊन मागणी मान्य झाल्याने राज्यातील शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला. राज्य सरकारकडून या योजनेला तत्वतः मान्यता मिळाल्याने चंद्रशेखर भोयर आणि संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचे विशेष आभार मानले. या योजनेअंतर्गत उपचाराचा खर्च थेट शासन आणि विमा कंपनीतर्फे रुग्णालयाला दिला जाईल. वैद्यकीय बिलांच्या मंजुरीसाठी सरकारी कार्यालयांमध्ये फेऱ्या मारण्याची गरज नाही. आजारपणात आर्थिक चिंतेऐवजी उपचारावर लक्ष केंद्रित केलं जाणार असल्याने या तणावापासून आता मुक्ती मिळणार आहे. तर हा लाभ सर्वांसाठी समान असून अनुदानित अंशदानित असा भेद न करता सर्व शिक्षकांना आरोग्य सुरक्षा मिळेल. शिक्षक संघटनांच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर सरकारने हे सकारात्मक पाऊल उचलले. आगामी 3 ते 4 महिन्यात या योजनेचा अंतिम मसुदा तयार होणार आहे. लवकरच ही योजना लागू होणार असून या योजनेमुळे शिक्षकांना आर्थिक दिलासा तर मिळेलच, पण वेळेचीही बचत होईल असा विश्वास चंद्रशेखर भोयर यांनी व्यक्त केला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी.
नमस्कार, मी चंद्रशेखर भोयर आपला सर्वांना सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक बांधवांसाठी फार अतिशय आनंदाची बातमी आहे की या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेम योजना ही सुरू करण्याची मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता प्रदान केलेली आहे. मी असंख्य वर्षापासून सातत्याने हा प्रश्न आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय शिक्षणमंत्री, आदरणीय सचिव यांच्याकडे मांडत होतो की प्रत्येक विभागाच्या कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेमची योजना लागू झालेली आहे, परंतु शिक्षण विभागाच्या शिक्षकांना ही योजना अद्यापपर्यंत लागू नाही आहे. त्यामुळं या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांना मी निवेदन दिले आणि त्या निवेदनाचा सातत्यानं पाठपुरावा केला आणि आता झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही कॅशलेस मेडिक्लेम योजना याला तत्वतः मान्यता दिलेली आहे आणि या येणाऱ्या 3 महिन्यात ही योजना लागू करण्यात येईल. मी सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानतो, या राज्याचे महायुती सरकारचे आभार मानतो, या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो आणि या राज्याचे प्रधान सचिव आपले यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो. आणि सर्व कर्मचाऱ्यांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता की कॅशलेस मेडिक्लेम योजना ही लागू झाली पाहिजे, कारण आता सर्जरीचा खर्च खूप वाढलेला आहे. 10-10, 12-12 लाख रुपये सर्जरीचा खर्च येतो आणि एवढे पैसे आमच्या शिक्षक बांधवाकडे नसते. आणि हा फार कळीचा मुद्दा होता जो मी गेल्या प्रत्येक सभेत, हा प्रत्येक शाळेत हा मुद्दा, हा विषय मांडत होतो की आम्ही ह्या मुद्द्यावर काम करीत आहे, आम्ही कॅशलेस मेडिक्लेम योजना आपल्याला लागू करून देणार आहोत आणि आज ते खरं झालं. या राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्याचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नांदेडमधील पाकिजा फॅक्शन हॉलमध्ये बिलाल नगरमधील पूरग्रस्त नागरिकांसाठी राहण्याची सोय करण्यात आली असून यावेळी महानगरपालिका आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांनी माजी महापौर अब्दुल सत्तार यांची भेट घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तर जुन्या शहरातील सर्व काँग्रेसचे माजी नगरसेवक तिथल्या नागरिकांना मदत करत आहेत, त्यामुळे काही अडचण असल्यास त्यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन माजी महापौर अब्दुल सत्तार यांनी केले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
क्या डिस्कस चर्चा है उसके बारे में?
तो कमिश्नर साहब आए थे, कमिश्नर साहब सभी कारपोरेटरों को मिले हैं और उन्होंने जो है यहाँ विजिट देने को आए थे। पाकिजा में जो पूर्वग्रस्त के लोग रहने वाले हैं यहाँ, उनको मिले और सभी को मिलके कहे कि भाई और 2 दिन अलर्ट रहो बोल के ऐसा बताया कि और पानी आने वाला है नदी के एरिया के, इसलिए हम ये बैठे हैं सभी और सभी कारपोरेटर इसलिए बैठे कि भाई आगे का कदम क्या उठाना चाहिए। और सभी लोगों से हम अपील भी करते हैं कि नदी के किनारे के लोगों को सतर्क रहना चाहिए और जो जो लोगों ने कैंप बनाए हैं और जो हमारे सभी कारपोरेटर उसमें शामिल है, मदद कर रहे हैं और जिसमें कुछ भी अड़चन है सभी कारपोरेटर को फोन कर सकते हैं। ऐसा मैं पब्लिक से आह्वान करता हूँ, पब्लिक से रिक्वेस्ट करता हूँ कि पानी का इंतजार नहीं करके सेफ जगह पे जाइए और आपकी सेवा करने को हमारे सभी कारपोरेटर है। ऐसे।
सध्या बुलढाणा जिल्ह्यात सुरू असलेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे खडकपूर्णा धरण पूर्णपणे भरले आहे. त्यामुळे धरणाचे सर्व दरवाजे उघडले असून नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना पुराच्या पाण्याने धोका निर्माण झाला. तर जालना मेहकर मार्गावरील पूर्णा नदीवर पर्यायी बनवलेला पूल संपूर्ण पाण्याखाली गेला आहे. काही भाग खचून गेला तर त्यामुळे काही भाग कमकुवतही झाला आहे. पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्यात आली, पण आता ती सुरू केल्याचे चित्र मात्र दिसून येत आहे. या पुलावरून अशीच वाहतूक जर सुरू राहिली तर केव्हाही मोठा अपघात घडू शकतो. त्यामुळे विभागातील नागरिकांनी सतर्क राहून शासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
नमस्कार, आपण आज इथे आलेलो आहोत जालना मेहकर राष्ट्रीय महामार्गावर रायरी या ठिकाणी जो पूल आहे त्या पुलावर आपण आलेलो आहोत. आणि कालपासून या भागामध्ये जवळपास 5 तास अतिमुसळधार पाऊस झालेला असून याच नदीला मोठा पूर आलेला आहे. या पुलाच्याच बाजूला एक छोटा पूल होता, पर्यायी म्हणून प्रशासनाने हा पूल बांधलेला होता. जी अवजड वाहतूक या ठिकाणाहून नागपूरकडे आणि मुंबईकडे जाती, तर त्या वाहतुकीसाठी या ठिकाणी जो आहे तो सध्या पाण्याखाली गेलेला आहे. आणि ह्या पाण्याखाली गेल्याच्या नंतर हा पूल नादुरुस्त कमकुवत असून सुद्धा या पुलावरून सर्रास जड वाहतूक, बस असतील, अवजड वाहने असतील, या पुलावरून सतत सकाळपासून येताना दिसत आहे. या ठिकाणी कधीही मोठा हादसा घडू शकतो, पण प्रशासनाने दुर्लक्ष केलं की काय, का जाणून बुजून करतात, याकडे या परिसरातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. अगदी हा पूल कमकुवत झालेला असून सध्या सुद्धा या पुलावर मोठ्या प्रमाणावर पडलेले आहे. केव्हाही या ठिकाणी मोठा हादसा घडणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अगदी सकाळपासून प्रशासनाने कोणताही ठोस पाऊल उचललेले दिसत नाही. अगदी राजरोसपणे या पुलावरून अति अवजड वाहतूक सुरू आहे. आपण पाहता या पुलावरून जड वाहतूक गेल्यानंतर हा पूल किती हालचाल करताना दिसत आहे. हा पत्रा एकदम खाली आणि वरती जाताना दिसत आहे. प्रशासनाने जड वाहतुकीसाठी पूर्णपणे हा रस्ता बंद केला असतानाही आपण पाहता ही जी वाहतूक आहे, जड वाहतूक सकाळपासून सुरूच आहे. मी News Marathi 24x7 साठी ब्रह्मानंद वाकोडे.
News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात हा जो पूल आहे, सध्या इथे पाणी आहे, पण या ठिकाणी पूल होता. मुंबई नागपूर महामार्गाला जोडलेला हा पूल होता आणि पर्यायी पूल हा बनवलेला होता.
नागपूर.
याच पुलाच्या काही अंतरावर मोठा पूल होता आणि या पुलावरून अवजड वाहनांना बंदी केलेली आहे, कारण हा कमकुवत झालेला पूल आहे आणि त्यासाठी हा पूल बांधण्यात आला होता आणि जी अवजड वाहतूक होती ती या पुलावरून वळवण्यात आलेली होती. पण या परिसरामध्ये कालपासून अतिमुसळधार पाऊस झाल्यामुळे या नदीला मोठा पूर
काळा काळा येऊ राहिला ते पुढे पुढे या. पुढे या, पुढे या, काळा येऊ राहिला ते.
काळा येऊ राहिलं ना.
आलेला आहे आणि
काळा येऊ राहिला ना.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. काय तसं बी ऊन येऊ राहिला भाऊ असं.
हा पूल संपूर्ण पाण्याखाली गेला आहे.
पाय.
आणि याच पुलाच्या बाजूला हा जो भाग आहे हा संपूर्ण उकळून गेलेला काही प्रत्यक्षदर्शी व्यक्तींनी सांगितलेला आहे. अगदी पूर ओसरला तरी हा पूल चालू होत नाही असं आपल्याला कळून येतोय.
रोड रोड.
आणि पाण्याचा ओघ हा पुन्हा सुद्धा चालूच आहे. पाणी या ठिकाणी वाढताना दिसून येत आहे.
हे डांबर घे, डांबर.
प्रशासनाने या वाहतूकच्या पुलावरून अवजड वाहतूक सध्याही चालू ठेवलेली आहे आणि या ठिकाणी कधीही मोठा हादसा घडू शकतो. आपण जाणून घेऊया काही नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी. भाऊ, आपण कुठून आलेला आहात?
कडेगाव.
तळेगाव. आणि या ठिकाणी हा पूल होता, याबद्दल काही सांगू शकता?
पूल हा उकळून गेलेला आहे, म्हणजे डांबर होतो नाही, डांबर सगळं उकळून गेलं.
हा, अगदी आत्ता काही वेळापूर्वी.
आता काही वेळा
आणि या पुलावरून समजा आता वाहतूक सुरळीत होणारच नाही कधीच.
नाही होणार एकदम.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी ब्रह्मानंद वाकोडे, News Marathi 24x7 साठी म्हणतो.
आज 28 सप्टेंबर रोजी खडकपूर्णा परिसरात होत असलेल्या पावसामुळे खडकपूर्णा धरणात पाण्याची आवक पाहता धरणातून 19 वक्र दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खडकपूर्णा पूर नियंत्रण कक्ष देऊळगाव मही यांच्याकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. याचबरोबर नागरिकांनी स्वतःची गुरे नदीपासून दूर ठेवण्याचे तसेच मासेमारी नदीत न पात्रात जाण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
नमस्कार, मी स्मित संसुरे, खडकपूर्णा प्रकल्पावर जेई म्हणून कार्यरत आहे. सद्यस्थितीमध्ये खडकपूर्णाच्या पाणलोट क्षेत्रात छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झालेला आहे. त्या कारणाने प्रकल्पाच्या एव्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर पडलेली आहे. प्रकल्पाच्या परिचालन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने नदीपात्रामध्ये एकूण 19 गेटद्वारे 1.5 मीटरने 1,20,000 क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे. या पाण्याच्या नियोजनाच्या अंतर्गत खालच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तरी सद्यस्थितीमध्ये पूर परिस्थिती नियंत्रणात आहे.
यावर्षी महाराष्ट्रात कधी नव्हे असे पावसाचे तांडव सुरू आहे. याचा फटका लोणार तालुक्यातील वझर आघाव येथील शेतकऱ्यांना बसला आहे. अगोदरच जवळपास 70 ते 80% सोयाबीन आणि कापूस पिकांचे फार मोठे नुकसान झाले. त्यामध्ये मागील 2 दिवसात झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे वझर आघाव ते सावरगाव रस्ता पाण्याखाली वाहून देखील गेला. त्यामुळे आता अवघी 15 ते 20% राहिलेली पिके घरी कशी आणायची हा मोठा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांना पडला आहे. शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टर जमिनी सावरगाव भूमराळा विभागात असून अनेक वर्षापासून या रस्त्यांची मागणी वझर आघाव येथील शेतकरी वर्ग करत आहे, परंतु आश्वासनाशिवाय त्यांच्या पदरात अद्याप काहीच पडलेले नाही. पण आता तरी हे भयान वास्तव पाहून लोकप्रतिनिधींना जाग येऊन या रस्त्यावर कामे मार्गी लागतील का अशी अपेक्षा इथले शेतकरी करत आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
हा नमस्कार. शेतकऱ्यांची व्यथा शेतकऱ्याच्या बांधावरून सध्या मी चालू आहे ते वझरागाव ते सावरगाव या रस्त्यावर आणि या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टर जमिनी या भुमराळा सावरगाव शिवारामध्ये आहेत. आणि या दरम्यान या ठिकाणी आपण पाहत आहे 2 दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामध्ये या रस्त्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे आणि हा रस्ता अक्षरशः खरडून गेला आहे. आता आपण बघतोय, मी चालतोय या ठिकाणी या रस्त्यावर साधा माणसाला साधं चालता येत नाही. तर या ठिकाणी हे शेतकरी यांच्या 10-20% राहिलेलं सोयाबीन आणणार कसं? या ठिकाणी यांची थ्रेशर मशीन जाणार कशी? या ठिकाणी यांची गाडी बैल जाणार कशी? याकडे फक्त लोकप्रतिनिधींचा फक्त निवडणुकीपुरतं लक्ष येते आहे. निवडणुकीमध्ये येतात, आश्वासनं देतात आणि निघून जातात. मात्र या शेतकऱ्यांची परिस्थिती आहे ती जसे थे आहे. शेतकरी टॅक्स भरतात, सगळे करतात, तर यामध्ये या शेतकऱ्याचा दोष काय? यांना जर जायला रस्ताच मिळत नाहीये तर यांचा हा दोष काय? अद्यापर्यंत ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन कपाशीचं नुकसान झालंय त्यांना अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळालेली नाही आणि त्यामध्ये हे खूप मोठं दत्त म्हणून संकट उभं राहिलेलं आहे आणि या संकटाचा सामना हे शेतकरी कसे करतील ते देव जाणे. बघा किती दयनीय अवस्था या रस्त्याची आहे. हे भयान वास्तव न्यूज मराठीमार्फत आम्ही आपल्यापर्यंत पोहोचतोय आणि यापेक्षाही जास्त भयान वास्तव या ठिकाणी आपण आता समोर जाणार आहोत, या ठिकाणी मिळणार आहे. हे बघा, आता ह्या शेतकरी महिला आहेत, यांच्या डोक्यावर ओझं आहे आणि ह्या आपल्या जनावरांसाठी चारा घेऊन चालल्यात, परंतु या रस्त्यानं त्यांना साधं चालता येत नाही. हे बघा, तुमचे जर मंत्री या आमदार या दौऱ्यावर जर आले त्यांच्यासाठी ताबडतोब रस्ता तयार होतोय, परंतु या शेतकऱ्यांचा दोष काय?
यांच्यासाठी रस्ता का नाही हा मोठा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. तरी आम्हाला तरी वाटतंय न्यूज मराठीचे हे व्हिडिओ पाहून प्रशासन जागे होईल आणि या रस्त्याची काहीतरी विल्हेवाट लागेल. हे पहा, हे आहे या रस्त्याचं भयान वास्तव. सरकार मायबाप, आम्ही तुम्हाला सरकार मायबाप म्हणतोय, कारण पालनपोषण करणारे तुम्ही आहात. आमचा दोष काय? आम्ही टॅक्स भरतो, सगळं करतोय, परंतु आम्हाला जायला रस्ताच नाही, तर आम्ही करायचं आहे काय? आमच्या शेती कशा करायच्या? आता इकडे बघा, आपण या सोयाबीनच्या शेतामध्ये 1 किलोही सोयाबीन होत नाही. आणि इकडे बघा, इकडे थोड्याफार राहिल्यात, तर हे राहिलेलं सोयाबीन काढायचं कसं? हे सोयाबीनची कापणी करायची कशी आणि यामध्ये थ्रेशर आणायचं आहे कसं आणि घरी न्यायचं आहे कसं? हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आणि हेच वास्तव आम्ही आज News Marathi 24x7च्या माध्यमातून आपल्याकडे पोहोचवतोय. मी रघुनाथ आघाव, News Marathi 24x7साठी वझर आघाव, भुमराळा.
भारतीय हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार आज रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यानुसार रायगड, अलिबाग, मुरुड, पेण, कर्जत, महाड यांसह अनेक तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस कोसळत असून ठिकठिकाणी मुख्य मार्गावर पाणी साचल्याने वाहतूक संथ गतीने सुरू आहे. तर दुसरीकडे पीक जोमात आले असताना अतिवृष्टीमुळे पिकाची नासाडी होण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. एका महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. त्यामध्ये परिसरातील नागरिकांचे, शेतीचे आणि पशूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याकडे मात्र प्रशासन लक्ष न देता मंत्री आणि सत्ताधिकाऱ्यांच्या पाठीमागे फिरताना दिसत आहेत. सरकारने जाहीर केलेल्या नुकसानीचा आकडा अत्यंत तुटपुंजा असून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्या, अन्यथा महाविकास आघाडीतर्फे शेतकऱ्यांसहित जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा खासदार रवींद्र चव्हाण यांनी राज्य सरकारला दिला. यावेळी त्यांनी शेतीची देखील पाहणी केली.
निश्चितच सरकार जर शेतकऱ्यांच्या पदरी पुढच्या 7 ते 8 दिवसात काही टाकत नसेल आणि या 8,000-8,500 वरच जर बोळवण करत असेल तर आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एक मोठा प्रचंड मोर्चा त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढू. मागच्या एक महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस पडत आहे आणि कालही मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. बऱ्याच नदी नाल्याला ओढ्याला पाणी आलं, बऱ्याच गावामध्ये पाणी शिरलं. आम्ही सकाळी 7 वाजेपासून बऱ्याच गावांची पाहणी करत आहे आणि आज इकडे निळा असेल, एकदरा असेल, आलेगाव असेल, तळणी असेल या भागामध्ये पाहणी करताना बघू शकता आपण की हे शेतकऱ्यांना पेरलेलं सोयाबीन आहे आणि सोयाबीन मध्ये काहीच शिल्लक राहील नाही. ह्याला सोयाबीनला मोड आलेला आहे. आज बघू शकता या शेंगावर बुरशी साचलेली आहे, प्रचंड प्रमाणात मोड आलेला आहे. आणि आज शेतकऱ्यांना सरकार 8,500 फक्त तुटपुंजी मदत या ठिकाणी देत आहे. आपण बघू शकता या शेतकऱ्यांच्या आम्ही शेतामध्ये उभा आहोत. मागे जर आपण नजर टाकली तर सगळं सोयाबीन पावसानं गेलेलं आहे आणि आज या 8,500 हेक्टरी मदत म्हणजे तुटपुंजी मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत आहे. 3,000 3,500 एकरी हे काढायला लागते आणि शेतकऱ्यांच्या पदरात काही पडत नाही. आम्ही सरकारकडे आपल्याद्वारे मागणी करतोय की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना रब्बीला पेरण्यासाठी नवीन कर्ज त्वरित द्या, सगळी वसुली शेतकऱ्याकडून बँकेची असेल, महसूलची असेल का लाईटची असेल, शेतकऱ्याकडून वसुली आपण थांबवा. आणि आज सकाळी एक चिमुकली तिचं घर तिच्या डोळ्यासमोर या ठिकाणी उद्ध्वस्त झालं, पावसामुळे पडलं, तिचं सगळं शैक्षणिक साहित्य त्याच्यामध्ये वाहून गेलं पाण्यामध्ये. एक आजोबा बाजावर बसले होते, ते कालही त्यांच्या घरामध्ये पाणी आलं होतं, बाजावरच होते ते, पण खाली सगळं पाणी होतं, ते रडू लागले होते. अशी प्रचंड हलाखीची परिस्थिती या भागामध्ये आहे. सरकारने ही सर्व गोष्टीची त्वरित नोंद घ्यावी आणि त्वरित त्यांना येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर अनुदान टाकावं. कारण 8,500 अनुदान जे मदत आहे ते तुटपुंजी मदत आहे असं आम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे. आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या वतीने सरकारकडे मागणी करत आहोत की लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत द्यावी, तर शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी.
याचबरोबर हे बातमीपत्र इथेच संपत आहे. नवनवीन बातम्यांसाठी आपण पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.